श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, तुमचं मन सध्या शांत आहे की आतून खूप गोंधळलंय? तुम्ही बाहेरून भले खूप स्थिर, समाधानी दिसत असला तरी पण खरं सांगायचं तर तुमच्या मनात सध्या भीती आणि अस्वस्थतेचं वादळ आहे. तुम्ही खूप कष्ट घेतलेत, खूप संयम ठेवलाय, पण तुमच्या मेहनतीला योग्य किंमत मिळत नाही. सतत वाटतंय ना की मी इतकं सगळं का करतोय, जर मला अपेक्षित यशच मिळत नसेल तर? तुमची पैशाची चिंता असो, कुटुंबातील तणाव असो किंवा कामाच्या ठिकाणी होणारी दुर्लक्षता तुम्हाला आतून खात आहे. तुम्हाला वाटतं की तुम्ही या जगात एकटे आहात आणि तुमच्या समस्या खूप मोठ्या आहेत ज्या कधीच सुटणार नाहीत. पण थांबा मित्रांनो, तुमच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या पुढच्या 5 दिवसात तुमच्या आयुष्यात एक असा झटका बसणार आहे, एक अशी मोठी घटना घडणार आहे जी तुम्हाला हसवायला किंवा रडवायलाही भाग पाडेल. होय, तुमच्या जीवनातील संघर्ष, भीती, एकटेपणाचा काळ आता संपणार आहे. पण ही घटना इतकी मोठी असेल की ती तुम्हाला हादरून सुद्धा टाकेल. सावधान, कारण हे दैवी परिवर्तन तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत आहे की तारून न्यायला, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. कारण पुढील 5 दिवस तुमच्या भाग्यात एक निर्णायक दैवी हस्तक्षेप घेऊन येतोय. या बदलामुळे तुमची निराशा एका क्षणात मोठी आशा बनेल. पण ती मोठी घटना नेमकी कोणती असेल? हा देवदूत तुमच्या जवळच्या माणसाच्या रूपात येईल की अनोळखी व्यक्तीमध्ये? ही संधी तुम्ही ओळखू शकाल की नाही? हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण ऐकावाच लागेल, कारण तुमचा सर्वात मोठा चमत्कार आता काही क्षणावर आहे. तुमचे अश्रू पुसा आणि पुढील संदेशाकडे लक्ष द्या. तुमचा एकटेपणा आता संपणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या मनातील वेदना, निराशा आणि संघर्षाचा काळ आता पूर्णपणे संपणार आहे. या ब्रह्मांडाने तुमच्या मनाला थेट स्पर्श करणारा एक संदेश पाठवला आहे. कारण तुम्ही बाहेरून जगात शांत, संयमी दिसत असला तरी आतून तुमच्या उत्पन्न बचतीच्या समस्येमुळे किंवा कुटुंबातील नात्यातील तणावामुळे तुम्ही एकटे पडलात. तुमच्या समस्या किती मोठ्या असल्या तरी आता ब्रह्मांड स्वतःहून तुमच्या मदतीला येत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या आर्थिक समस्येमुळे तुमचे मन अस्वस्थ होते, ज्या व्यावसायिक अडचणीमुळे तुमच्या डोळ्यात पाणी येत होतं, त्या सर्व भावनांना आता पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यातील अशक्य वाटणाऱ्या अडचणी, उदाहरणार्थ मोठा खर्च अचानक आलेला असो किंवा कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य किंवा मालमत्तेशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय, आता हळूहळू शक्य उपायाकडे वळणार आहे. हा केवळ एक अंदाज नाही, तर ज्योतिषीय आधारावर दिलेले एक आश्वासन आहे की तुमची मदत करण्यासाठी ईश्वराने एक व्यक्ती, एक देवदूत, गॉड मॅसेंजर पाठवला आहे. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल आणि तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी मदतीचा हात पुढे करेल. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे की मी एकटा नाही आहे ही भावना आता दृढ करायची आहे, कारण तुमचा विश्वास, तयारीच या चमत्काराला तुमच्या जीवनात प्रवेश करण्याची परवानगी देईल.
वृषभ राशीच्या जातकांनो, हा तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक क्षण असणार आहे. हा केवळ चांगला दिवस नाही, तर हा तुमच्यासाठी थेट ईश्वराकडून पाठवलेला एक विशेष संदेश असणार आहे. डिव्हाइन मॅसेज असणार आहे. संदेश काय आहे? तुमच्या आयुष्यातील आर्थिक, कौटुंबिक धैर्यातील सर्व अडथळे एका क्षणात मिटवण्यासाठी परमेश्वराने तुमच्यासाठी एक शक्ती, एक व्यक्ती निवडली आहे. ती व्यक्ती साक्षात देवदूत बनून तुमच्या जीवनात प्रवेश करेल. हा देवदूत लवकरच पुढील 5 दिवसात तुमच्या जीवनाच्या रंगमंचावर येईल. याचे कार्य अत्यंत स्पष्ट आहे मित्रांनो. तुमच्या सर्व समस्या, तुमच्या अडचणीचा शेवट करणे आणि तुम्हाला तुमच्या आर्थिक आणि भावनिक धैर्याकडे घेऊन जाणं. जेव्हा तो व्यक्ती तुमच्या समोर येईल तेव्हा तो तुम्हाला केवळ सहानुभूती दाखवणार नाही, तर तो आत्मविश्वासाने आश्वासनाने सांगेल की चिंता करू नकोस, मी आहे ना. हा निर्णय घे आणि तू नक्की यशस्वी होशील. तुम्ही ज्या आधारासाठी प्रार्थना करत होता, ज्या योग्य मार्गदर्शनाची अपेक्षा करत होता, ते आता भौतिक रूपात तुमच्या समोर उभे राहणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या की हा बदल केवळ योगायोग नसणार किंवा निव्वळ सकारात्मक विचार नाही, तर त्यामागे एक विशिष्ट आणि एक अत्यंत शुभ ज्योतिषीय आधार असणार आहे. या 5 दिवसात येणारा शुक्रवारचा दिवस वृषभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, कारण या दिवशी एक दुर्मिळ दैवी योग तयार होते. शुक्रवार हा दिवस थेट शुक्र ग्रहाला समर्पित आहे, जो तुमच्या राशी स्वामी असून सुख, सौंदर्य, धन आणि नातेसंबंधाचा कारक मानला जातोय. या दिवशी शुक्राचे गोचर वृषभ राशीच्या लोकांच्या धनभावात होत आहे. त्यावर त्याची शुभ दृष्टी पडत आहे. याचा अर्थ सुखाचा आणि धनाचा कारक असलेला तुमचा स्वामी ग्रह तुमच्या नशिबाच्या स्थानात सक्रिय होईल. या गोचरावर गुरुग्रह जो ज्युपिटर आहे मित्रांनो आणि चंद्र जो मन व कुटुंब या ग्रहाचा विस्तार आहे, या ग्रहांची अमृत समान म्हणजे अत्यंत पवित्र आणि शुभ दृष्टी तुमच्यावरती पडणार आहे. शुक्रावर या ग्रहाची दृष्टी पडणे ज्योतिषशास्त्रात ईश्वरीय सहायता योग किंवा देवदूत योग असं तयार होतो. ही ज्योतिषीय स्थिती दर्शवते की तुमचे दुःख आणि एकटेपणा दूर करण्यासाठी निसर्गानेच आता पुढाकार घेतलाय. हा देवदूत कोणताही चमत्कारी पंखासह किंवा दैवी प्रकाशात चमकत येणार नाही, तर ईश्वराचा नियम आहे की तो मदत करण्यासाठी नेहमी सर्वात सामान्य आणि साध्या माणसाला माध्यम बनवतो. जसं की मित्रांनो, तो देवदूत तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असाल किंवा आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष करत असाल तर हा देवदूत तुम्हाला गुंतवणुकीचा एक सोपा मार्ग दाखवेल किंवा न मागताच कुटुंबातील एखादी व्यक्ती, विशेषतः आई किंवा आईसारखी एखादी स्त्री तुम्हाला आर्थिक आधारही देईल. त्यासोबत तुमच्या कुटुंबातील प्रेमसंबंधातील जर ताण असेल तो दूर करण्यासाठी एखादा वडीलधाऱ्या व्यक्तीच्या रूपात तो देवदूत तुमच्याकडे येईल आणि तुमच्यामध्ये सामंजस्य घडवून आणेल. तुमच्या जोडीदारासोबतच्या वादात तो निर्णायक आणि योग्य तोडगाही काढेल.
किंवा असंही असू शकतं की तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेली एखादी वरिष्ठ अधिकारी, जी स्त्री असो किंवा पुरुष, जी तुमच्यावर नेहमी टीका करत होती, ती अचानक तुम्हाला मोठी आर्थिक जबाबदारी देईल, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमच्या कामाचे धैर्यसुद्धा निश्चित होईल. त्यासोबतच जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून एखाद्या शारीरिक किंवा मानसिक तणावात असाल तर तुम्हाला असा एक थेरपिस्ट भेटेल ज्याचे मार्गदर्शन तुम्हाला त्वरित ऊर्जा आणि आत्मविश्वास देईल. त्यासोबतच पुढील 5 दिवसात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी जाल किंवा घरीच असाल तेव्हा तुमच्याकडे अचानक एखादा साधू, संत किंवा गुरु येईल. तुमच्या पैशाच्या, कुटुंबाच्या समस्येबद्दल तो साधू तुम्हाला एक अचूक असं मार्गदर्शन करेल. त्याचे शब्द तुम्हाला सांत्वन देतील आणि तो तुम्हाला तुमच्या समस्यावर एक प्रभावी दैवी उपायही सांगेल. वृषभ राशीच्या प्रिय जातकांनो, जेव्हा हा दैवी देवदूत तुमच्या आयुष्याच्या रंगमंचावर प्रवेश करेल तेव्हा तो केवळ तुमच्या बाहेरील समस्या सोडवणार नाही, तर तुमच्या अंतर्मनामध्ये एक मोठा कायमस्वरूपी बदलसुद्धा घडवेल. हा बदल म्हणजे तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट असणार आहे. जसं की तुमच्या मनात अनेक दिवसापासून जी सततीची अस्वस्थता होती किंवा माझं पुढे काय होणार ही भीती होती, ज्यामुळे तुम्ही रात्री नीट झोपू शकत नव्हतात, ही भीतीसुद्धा एका क्षणात नाहीशी होईल. देवदूतांच्या आगमनानंतर तुमच्या चेहऱ्यावर, मनात खऱ्या शांतीची भावना येईल. तुम्हाला आतून एक मोठा दिलासा मिळेल, जणू कोणीतरी तुमच्या पाठीवर शांत हात ठेवून शांतपणे म्हणत आहे की आता सर्व काही ठीक होईल. या क्षणानंतर तुमचा मानसिक ताण पूर्णपणे संपेल आणि तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्यासाठी आत्मविश्वासाने तयार व्हाल. त्यासोबतच मित्रांनो, पैशाच्या विवेचनामुळे तुमचा जीव मेटाकुटीला आला होता. हे कर्ज कसे फेडायचे किंवा अचानक आलेल्या खर्चासाठी पैसे कुठून आणायचे या विचाराने तुम्ही दबले असाल, पण आता हा देवदूत तुम्हाला कर्जमुक्तीचा सर्वात सोपा, व्यवहार्य आणि अचूक मार्गही दाखवेल. चमत्कारीरित्या तुम्हाला न मागता मोठी आर्थिक मदत मिळेल. ही मदत तुमच्याकरिता कर्जाचा बोजा हलका करण्यासाठी आणि तुम्हाला आर्थिक धैर्याची एक नवी दिशा मिळवण्यासाठी असेल. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील, ज्यामुळे तुम्हाला तात्काळ मोठा दिलासा मिळेल. त्यासोबतच कठोर मेहनत करूनही तुम्हाला सतत वाटत होते की मी कमी पडतोय किंवा माझे काम पुरेसे होत नाही. त्यामुळे लोकांमध्ये बोलताना किंवा महत्त्वाचे निर्णय घेताना तुम्हाला संकोच वाटत होता, पण देवदूताच्या भेटीनंतर तुमचा आत्मविश्वास आकाशाला भिडेल. तुमच्यात एक प्रकारची स्थिर, आकर्षक ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक निर्णयावर ठाम राहाल आणि तुमच्या कामातील नेतृत्व लोकांना आपोआप मान्य होईल. बोलण्यात आणि वागण्यात तुमच्या आलेला हा आत्मविश्वास लोकांना प्रभावित करेल. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सतत थकवा जाणवत असेल, कामामध्ये आळस येत असेल, लहान सहान आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असाल तर हा देवदूत तुमच्यासाठी एक नवी स्फूर्ती, उत्साह घेऊन येणार आहे. तुम्हाला अचानक तुमच्या आरोग्याबद्दल जागरूकता येईल, एक नवी ऊर्जा मिळेल. तुम्ही तुमचे आरोग्य अधिक गांभीर्याने घ्याल. विशेष म्हणजे जर स्वामी शुक्राच्या प्रभावामुळे तुमचे सौंदर्य आकर्षक वाढेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत होईल.
त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांनो, जर तुमच्या शेजाऱ्यासोबत मालमत्तेवरून किंवा जागेवरून किंवा क्षुल्लक कारणावरून कोणताही वाद सुरू असेल तर हा देवदूत त्यात निर्णायक हस्तक्षेप करेल. हा देवदूत एका कायदेशीर सल्लागाराच्या, घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीच्या किंवा एखादी प्रभावी मध्यस्थाच्या रूपात येईल. हा देवदूत तुमच्या बाजूने उभा राहून वाद कायमस्वरूपी सन्मानाने मिटवेल. तुम्हाला लढण्याची गरजही पडणार नाही. तुमचा त्रास देणारे लोक आपोआप शांत होतील. तुम्हाला तुमच्या घरात पुन्हा एकदा शांतता आणि सुखाचं जीवन मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक जीवनात जे लोक तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत होते, तुमच्या प्रगतीचा हेवा करत होते किंवा तुम्हाला धोका देण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे सर्व डावपेच उघडतील. देवदूताच्या दैवी ऊर्जेमुळे तुमचे शत्रू अचानक शांत होतील. ते स्वतःहून तुमच्याकडे दूर जातील किंवा ते तुमचे स्थिर शांत स्वभाव स्वीकारून तुम्हाला त्रास देणे बंद करतील. त्यामुळे त्यांच्या टीकेचा आणि नकारात्मकतेचा तुमच्यावर कोणताही वाईट प्रभाव होणार नाही. या दैवी संरक्षणाचा अर्थ हा आहे की तुमच्या जीवनातील येणारी प्रत्येक अडचण आता आपोआप दूर होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या सुखावर पुन्हा एकदा पूर्ण अधिकार मिळणार आहेत. वृषभ राशीच्या प्रिय जातकांनो, तुम्ही आतापर्यंत खूप संघर्ष केला आहे, खूप संयम ठेवला आहे ना, आतल्या आत त्यातल्या त्यात खूप दुःखही सहन केलं आहे. पण आता तुमच्यासाठी ब्रह्मांडाने थेट दैवी मदतीची जी घोषणा केली आहे ते तुमचं दुःख आणि तुमच्या समस्या आता इतिहासात जमा होणार आहेत. त्यामुळे शंका सोडा. मनात आता कसली शंका किंवा भीती ठेवू नका. जे माझ्यासोबत घडले आहे का आणि हा विचारही करू नका. तुमचा स्वामी शुक्र आणि गुरु ग्रहाच्या कृपेने हा योग जुळून आला आहे. त्यामुळे तुम्ही या चमत्कारासाठी पूर्णपणे तयार आहात. मित्रांनो, पुढील 5 दिवस डोळे व कान उघडे ठेवा. हा देवदूत कोणत्याही अनोळखी साध्या अगदी तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या रूपात समोर येईल. तेव्हा तुम्हाला अचानक दिलासा देणारे बोल ऐकायला मिळतील, समस्येवर सोपा उपाय मिळेल. तेव्हा लगेच समजा की तोच एक निर्णायक क्षण असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि एका नव्या आशेने, नव्या उत्साहाने तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे पाऊल टाका. तुम्हाला लवकरात लवकर ही दैवी मदत मिळो यासाठी तुम्ही प्रार्थना करतोय. आम्ही देखील तुमचा विश्वास आणखी दृढ करण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, धन वर्षाव कर, कृपा कर असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. मग बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होतो. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शुभम भवतु.